दोन हजार तेवीस अग्निशामक भरतीतील प्रतिक्षा यादी लागू करावी या मागणीसाठी उमेदवारांचे मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन करण्यात येत आहे. याच आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे.
सर, अ, माझी ओळख मी नितीन अ, नितीन बारबुदे आणि <clears throat> आमचे सर्व महाराष्ट्रातून अ, इतर अ, जिल्ह्याच्या ठिकाणाहून अ, जळगाव असेल, सांगली, सातारा वगैरे या ठिकाणावरून हे सर्व मुलं जमलेले आहेत. सर, आमचं हे मागणी अशी आहे, पंधरा आणि सोळा म्हणजे दोन हजार पंधरा आणि सोळाच्या भरती तसेच पोलीस भरती संपूर्ण भरती प्रक्रिया राबवल्यानंतर जी मुलं प्रशिक्षण <clears throat> प्रशिक्षण घेत नाही, प्रशिक्षण अर्धवट सोडून जातात, आरोग्य चाचणीत अ, अनुत्तीर्ण होतात, तसेच कामाचे नियुक्तीपत्र स्वीकारूनही कामावर हजर राहत नाही, अशा पद्धतीने रिक्त झालेल्या जागांवर गुणवत्ता यादीतील पुढील उमेदवारांना संधी देऊन प्रतीक्षा यादीद्वारे रिक्त जागा भरल्या जाव्यात, ही आमची मागणी सर.
कुठल्या विभागाची भरती होती एकूणच त्याविषयी काय सांगाल?
मुंबई अग्निशमन अ, फायर ब्रिगेड या विभागात ही अ, नऊशे दहा पदाकरिता ही भरती निघालेली होती. त्यापैकी आठशे त्र्याहत्तर मुलांची निवड यादी जाहीर झाली दोन हजार तेवीसमध्ये.
दोन हजार दोन हजार तेवीस. तर
ही जी भरती होती कधी झाली होती त्यावेळेस सविस्तर सांगा.
ही भरती ही भरती दोन हजार तेवीस साली झाली होती. नऊशे दहा पदांकरता ही भरती झाली होती. तर आमचा मुद्दा हाच आहे की प्रत्येक भरतीमध्ये की गुणवत्ता यादी झाल्याच्या नंतर ही प्रतीक्षाधीन यादी लावण्यात येते. तर आमचा हा मुद्दा आहे की आता प्रतीक्षाधीन यादी लावण्यात यावी व प्रतीक्षा यादी तयार असून ही लावत नाहीत. आम्ही माहितीच्या अधिकाराद्वारे ती बाहेर काढली, आम्हाला मिळाली, तरी त्यात नऊशे दहाच्या तीस टक्के दोनशे सत्याहत्तर मुलांची माहीत प्रतीक्षाधीन यादीत आहेत, पण तरी संबंधित अधिकारी आम्हाला टाळाटाळ करतायत. काही अधिकारी आम्हाला अग्निशामक विभागाकडे पाठवत आहेत, तिकडचे बी एम सीकडे पाठवत आहेत व अशी आमची टाळाटाळ होते. तरी आमची एकच मागणी आहे की आमची ही लिस्ट लावण्यात यावी, कारण की आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून गोरगरिबांची मुलं आहेत, तरी आम्हाला न्याय हवा यासाठी आम्ही हा लढा उभारला आहे. वर आम्ही मुख्यमंत्र्यांना पण भेटलो आहे, उपमुख्यमंत्र्यांना पण भेटलो आहे, गिरीश महाजन साहेबांना भेटलो आहेत, माननीय पंकजाताई मुंडे यांना पण लेटर पाठवले आहेत, धनंजय मुंडे यांना पण पाठवले आहेत, एकनाथ शिंदे साहेब यांना पण भेटलो आहे, टी व्ही नाक्याला भेटलो आहे, त्यांचे सचिव तोडकर साहेब पूर्वीचे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांना भेटलो आहे, त्यांच्याद्वारे पण फाईल पुटअप होऊन इकडे पाठवली, तरी आम्हाला त्या फाईलचा काही हे भेटलं नाही, काही उत्तर भेटलं नाही आम्हाला. तरी आमची मागणी की ती तात्काळ आम्हाला नोकरीवर सामावून घ्यावे, आमची मेरिट लिस्ट जाहीर करून आम्हाला नोकरीवर सामावून घ्यावे, आमचा हा मेन मुद्दा आहे.
अ, किती दिवस झालं आंदोलन करताय? समजा मागणी पूर्ण नाही झाली तर काय भूमिका असणार आहे?
आमची नंतरची भूमिका आमची फार आता हातापायी झाला आहे. आमचं लास्ट एकच मुद्दा आहे, आमचा पर्याय Azad Maidan. हे झाल्यानंतर आम्ही काय करू, काय टोकाचं पाऊल उचलू आम्ही सांगता येणार नाही आमचं, कारण की आम्ही जवळपास आता या आठ महिन्यापासून आमचा लढा चालूच आहे.
किती दिवस झालं आंदोलन करताय?
झाला तर दोन हजार तेवीसपासून आम्ही मागणी करत होतो की आमचं उत्तर मिळावं, की आम्ही ही भरती झाल्यानंतर प्रतीक्षा यादी लावण्यात यावी, पण आमचा हा मेन मुद्दा आमचा कोणीच आम्हाला हे करत नाही. सगळे
किती किती एकूण सर्व अ, ते तुमच्यासोबत तरुण आहेत ते असे
तरुण दोनशे सत्याहत्तर मुलं आहेत आम्ही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले, आता काही बाहेर गेलेले आहेत, काही आहे तिथे, आणि आम्ही दिवसभर इथंच बसलेलो असतो.
कोणाची भेट मागताय तुम्ही आता?
आम्ही आयुक्त साहेबांची भेट पाहिजे आम्हाला.
मुंबई महानगर.
मुंबई महानगरपालिका आयुक्त साहेब भू भूषण गगराणे साहेब व संबंधित अधिकारी फायर ब्रिगेडच्या ज्यांच्याकडे आहेत अमित सैनी साहेब यांची आम्ही भेट मागतोय.
भूषण भूषण गगराणे.
पण आम्हाला शिंदे साहेबांची जरी भेट झाली तर खूपच चांगले आहे, कारण त्यांना हा सविस्तर विषय माहीत आहेत. तोडकर साहेबांना, त्यांचे जे सचिव आहेत त्यांना पण हा सविस्तर मुद्दा पूर्ण त्यांना माहीत आहेत, कारण की आम्ही त्यांना बार बार जुलै महिन्यापासून आम्ही त्यांना भेटतोय आत्तापर्यंत. आम्ही नागपूर अधिवेशनात पण गेलो होतो, तरी आम्हाला तिथं कोणी जास्त हे दिलं नाही, रिस्पॉन्स दिला नाही, आम्हाला इकडे बोलवून घेतलं.
मी शुभम प्रभाकर भामरे, मी एक उमेदवार आहे, अग्निशमन विभाग, मुंबई महानगरपालिका. इथे मी दोन हजार तेवीस वर्षी मैदानी चाचणी उत्तीर्ण असूनसुद्धा आम्ही आज या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. याचं मुख्य कारण म्हणजे संबंधित अधिकारी, अर्थात C F O. C F O आमचे आहेत अमोलगेकर साहेब आणि आमचे आयुक्त आहेत अमित सैनी साहेब. यांना आमची एकच मागणी, ज्या प्रकारे दोन हजार पंधरा दोन हजार सोळाला जी भरती झाली आणि ज्या प्रकारे रांदडे साहेबांनी त्यावेळेस जे उमेदवार प्रशिक्षणासाठी गैरहजर असतील किंवा मेडिकलला आले नसतील, असे गैरहजर उमेदवारांच्या जागी त्यांनी जे उमेदवार सामावून घेतलेत, एकशे एक उमेदवार त्यांनी एका वर्षानंतर सेवेत रुजू केलेत.
रिक्त रिक्त जागा.
त्या प्रकारे तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही ही आता जे मुलं रिक्त जागा आहेत, जे मुलं प्रशिक्षणासाठी गैरहजर असतील किंवा ट्रेनिंग करून पळून गेले असतील किंवा कुठल्याही कारणाने कुठे जॉईन झाले असतील, इथं आले नसतील, त्यांच्या जागी आम्हाला नियुक्त करून सेवेची संधी द्यावी.
जसं की.
जे ते मुलं गेले त्यांच्यामुळे आमचं नुकसान का? आमचं वय संपलेलं आहे. आज आम्ही कोरोनाच्या काळात आम्हाला दोन वर्ष सरकारने मुदत वाढवून दिलेली आहे. याच्यानंतर आम्ही कुठल्याही भरतीत बसत नाही आहेत महानगरपालिकेच्या. आमच्याकडे पर्याय कुठला आहे याच्यानंतर साहेब? ज्या प्रकारे राणे साहेबांनी निर्णय घेतला त्या प्रकारे तुम्ही निर्णय घ्या आणि आम्हाला सेवेची संधी द्या.
या आंदोलनाची दखल मुंबई महानगरपालिका कशा प्रकारचे घेतं हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.